ढाब्यावर दारू पिणं पडलं महागात. सोलापूर RAJYAUTPADAN SHULK विभागानं 2 हॉटेल चालकांसह 3 मद्यपींविरुद्ध गुन्हे दाखल केलेत. त्यांना न्यायालयानं 59 हजारांचा दंड ठोठावलाय.
याबाबत सविस्तर वृत्त असं, सोलापूर पुणे महामार्गावरील शिवाजीनगर बाळे परिसरातील हॉटेल मनोरमा इथं RAJYAUTPADAN SHULK विभागाच्या पथकानं छापा टाकला असता हॉटेल चालक विश्राम मूलचंद यादव वय 35 हा ग्राहकांना हॉटेलमध्ये दारू पिण्याची व्यवस्था उपलब्ध करून देत असल्याचं दिसून आलं. या कारवाईत सुनील शंकर भोसले वय 44 राहणार ढोमणेनगर बाळे आणि विशाल सुरेश जेधे वय 35 राहणार पद्मावती नगर बाळे या मद्यपी ग्राहकांना अटक करण्यात आली. त्यांच्या ताब्यातून 930 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. एका अन्य कारवाईत सोलापूर बार्शी रोडवरील खेड गावाच्या हद्दीतील हॉटेल राजमध्ये पथकानं छापा टाकला असता हॉटेल चालक हनुमंत काशीनाथ तांदळे वय 54 राहणार तोडकर वस्ती बाळे आणि मद्यपी ग्राहक नेताजी विठ्ठल खताळ वय 44 राहणार खेड यांच्याविरुद्ध दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. या कारवाईत 380 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या दोन्ही गुन्ह्यांचा तपास अधिकाऱ्यांनी एकाच दिवसात पूर्ण करून आरोपपत्र दारूबंदी न्यायालयात सादर केला असता प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी श्रीमती ए एस बिराजदार यांनी हॉटेल चालकांना प्रत्येकी 25,000 रुपये दंड, दंड न भरल्यास 6 महिन्यांच्या साध्या कैदेची शिक्षा, मद्यपी ग्राहकांना प्रत्येकी 3,000 रुपये दंड, दंड न भरल्यास 1 महिन्याच्या साध्या कैदेची शिक्षा सुनावली. सर्व आरोपींनी दंडाची एकूण रक्कम 59,000 रुपये न्यायालयात जमा केली. ही कारवाई RAJYAUTPADAN SHULK विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली उपाधीक्षक संजय पाटील, निरीक्षक जगन्नाथ पाटील, दुय्यम निरीक्षक अंजली सरवदे, सुखदेव सिद्ध, धनाजी पोवार, समाधान शेळके, सहाय्यक दुय्यम निरीक्षक गजानन होळकर, अलीम शेख, जवान चेतन हनगुंटी, शोएब बेगमपुरे, इस्माईल गोडीकट, अनिल पांढरे, प्रशांत इंगोले, वाहनचालक रशीद शेख यांच्या पथकानं पार पाडली.